तुम्ही रडू नका, मला पण कसं तरी वाटतं हो. आता मी जवळ पण नाही तर काय
रडू नका काकी, रडू नका.
नाही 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 रडत.
त्याच्याने तुमची तब्येत खराब होईल आणि तुम्ही आजारी पडाल डबल, मग तुमच्या पोरांना कोण बघल. नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ काढतोय. तर खूप सुंदर सुंदर फुलं आलेत आणि तुम्हाला मला ते दोन फुलं दाखवायचे आहेत. तर आपण समोरचा कॅमेरा लावूया आणि नंतर पुढं काय ते बोलूया. तर मी खूप दिवसानंतर व्हिडिओ काढतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तरी आपली बाल्कनी आहे, बाल्कनीमध्ये म्हणजे गॅलरी. तर याच्यामध्ये हा बघा, आता आपल्याकडे नेहमी एक एक फुल येतच राहतो. इकडे पण आता एक कळी आले, तर हा आपण आता कट करून घेतला देवाला ठेवण्यासाठी. ही पण आता उद्या उमलल. तर बघा खूप सुंदर आहे. तर मम्मीने इकडे स्टँड लावून ठेवला आहे व्हिडिओ काढण्यासाठी. तर हा गणपती बाप्पाचा फेवरेट फुल आहे जास्वंद. तर हा मस्त वाटतोय आणि नेहमी एक येतो बाप्पाच्या आशीर्वादाने. तर ती एक चांगली गोष्ट आहे आपल्याला.
माझी चालली तयारी.
तर मम्मीची तयारी चालली आता हॉस्पिटलला जाण्यासाठी. तर मम्मीला काय दाखवत नाही आता. तर इकडे बघू शकता, हे दररोज निळे निळे जे फुलं आहेत हे दररोज येत असतात, कारण त्यांचा आता सीझन चालू आहे, एकदाच येतात. तर आज जरा कमी आलेत, काल भरपूर आलते. तर हे पण आपण तोडूयात. आणि हे बघा, हा मेन फुल तुम्हाला दाखवायचा आहे. हा बघितला एकदा मी गेल्या वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की बघा ना, याला म्हणजे तीनच पाते आहेत ते छोटे छोटे, म्हणजे असे वाटतच नाही, असं वाटतं गवत आहे, मला पण समजत नाही. आणि याच्यामध्येच बरोबर कशी कळी येते आणि त्याला फुल तयार होतो, किती सुंदर फुल तयार होतो, एकदम सुंदर कलर आहे, जाम भारी वाटते. त्याच्यामध्ये पण एक आतमध्ये आलं बघा, राजा राणी सारखं दिसतो एकदम, बघा कसला क्यूट वाटते बघा ना. त्याच्यामधनंच आले कळी, कशी येते, किती दिवसातून येते. तर हे फुल मला आता कट करायचंय. तर आता याला मी एकदम प्रेमाने कट करणार, व्हिडिओमध्ये कट नाही करणार, चुकी नाही झाली पाहिजे.
म्हणजे असं टेन्शन नाही घ्यायचं. आणि तुम्हाला त्या मुलांची आई पण व्हायचंय, वडील पण व्हायचंय. आणि तुम्ही म्हणतात ना मला जायला सोबत नसतं, मग मी एकटी बाई माणूस कुठं जाणार.
हा, तेच आहे ना मी.
हा तर घाबरायचं नाही, जायचं, एकटीने जायचं, एकटीने का बाहेर पडायचं. आता तुमच्या सासूबाई तुम्हाला म्हणून तुम्ही म्हणतात मला सासूबाईचा सपोर्ट आहे, बरोबर? म्हणजे देव करो तुमचं, त्यांचा सपोर्ट तुम्हाला कायम राहो तुमचे मुलं मोठे होईपर्यंत. पण मग हा हा
हो हो हो, मी तेच देवाकडे प्रार्थना करते एकदम. मी गेले तर चालेल करते म्हणजे.
नाही हो, असं नका बोलू. तुम्ही गेलात तर मग तुमच्या मुलांचं काय, त्या काय करणार आहेत? वयस्कर माणूस काय करणार आहे सांगा? हा, मग तुम्ही हा विचार का करायचा?
हम्म.
रोज चांगला विचार करायचा. आज नवीन दिवस उगलाय, आज मला नवीन काहीतरी करायचंय आणि माझ्या मुलांसाठी मला काहीतरी करायचंय, हा विचार डोक्यात ठेवायचा. मुलांना पण चांगलं शिकवायचं आणि तुम्ही पण चांगला विचार घ्यायचे. तुम्ही चांगले विचार कराल तर तुम्ही खचून नाही जाणार, बरोबर? आणि तुम्ही खचून गेलात तर मग
हो, नाही तेच म्हणते ना, आता 2 वर्ष झाले मी म्हणजे बाईट पडण्याचा प्रयत्न करतच आहे.
हा, पहिलं रडायचं सोडायचं, रडायचं नाही,
नाही.
एकदम खंबीर व्हायचंय. काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कधी काही असा प्रॉब्लेम आला काय आला तर तुम्ही मला बिंदास कॉल करा. असं समजा मी तुमची मोठी बहीण आहे.
हो हो, तेच म्हणते ना, तुमचा फोन आल्यावर तुमचा नंबर सेव्ह करून ठेवला होता ना, ते मला विश्वासच बसत नाही की तुम्ही स्वतःहून तिकडून फोन केलाय.
हा हा हा. नाही हो, मी पण मी विश्वास बसायला मी पण एक तुमच्यासारखीच आहे.
खरंच विश्वास बसत नाही. हो, करतो मी मोठ्या म्हणजे असं युट्यूबवर म्हणजे असं नॉर्मल लोकांचं फोन.
म्हणजे मी मोठी युट्यूबर आहे, मी पण एक माणूस आहे. युट्यूबर जरी असले तरी काय झालं? हा, मी पण तुमच्यासारखी, मी श्रीमंत नाही एवढी, मी पण गरीबच आहे. पण ज्यातून मी गेले ना ते मी अनुभव तुमच्यासोबत सगळ्यासोबत शेअर करते. तसं मी रिअल लाईफमध्ये तर मी काही दाखवत पण नाही, सांगत पण नाही.
हो
पण मला मला पण परिस्थितीने शिकवलंय म्हणून मला त्या गोष्टीची जाणीव आहे.
हो हो, नाही सांगत तुम्ही. होय. हा.
तर मी पण त्या वाईट दिवसातूनच वर आले आणि अजून पण माझे स्ट्रगल चालूच आहे. असं नाही की सगळं संपलंय, आता मी खूप चांगले आहे, हे करते. आणि जरी चांगले दिवस आले सगळ्याच्या आशीर्वादाने तरी पण मी हे दिवस, माझे गेलेले दिवस मी कधीच नाही विसरणार.
हम्म, हम्म. हा.
हा, आणि समर्थ कृपा आहे म्हणून मला पण तेवढं बळ मिळालंय लढायचं. किंवा मला असं वाटतं बाबा चला कोणीतरी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या मुलाबाळासाठी तर काहीतरी करता आलं पाहिजे. कारण तुम्ही बाहेर कामाला नाही जाऊ शकत तर स्वतः जायचं, स्वतः आणायचं, थोडं घराच्या बाहेर निघायचं.
हो हो, मी ते तुमचे व्हिडिओ बघूनच
तुम्ही आता 2 वर्ष झाले, तुम्ही कुठपर्यंत असं रडत घरात बसणार आहेत?
हम्म.
थोडंसं निघायचं बाहेर, तुमचं पण थोडंसं मन हे होईल जरा, तुम्हाला थोडीशी डेअरिंग येईल बाहेर गेल्याच्या नंतर. आणि लोकांचा नाही विचार करायचा ताई, लोक बोलायला येतात, पोसायला कोणी येतं का? हा ते बरोबर आहे, मी तुमच्या भावना समजू शकते. पण आता तुमच्या आपल्या हातात होतं का काही? काय झालेलं आहे तुमच्या मिस्टरांना? हॅलो, रडू नका हो, रडू नका ताई. हॅलो, तुम्ही रडू नका, मला पण कसं तरी वाटतंय हो. आता मी जवळ पण नाही तर काय बोलू.
रडू नका काकी, रडू नका.
नाही नाही रडत.
त्याच्याने तुमची तब्येत खराब होईल आणि तुम्ही आजारी पडाल डबल, मग तुमच्या पोरांना कोण बघल?
हा, नाही शक्य, मी रडत नाही करा असं आपण कोणा बोलून.
नाही, तुमचं मन मोकळं होतंय, आम्हाला समजतंय, पण शेवटी आई ती आई असते. मला पण समजतंय, मी ऐकतो सगळं, मला पण वाईट वाटतंय, नका रडू तुम्ही.
नाही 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 रडत.
आणि सगळं चांगलं होईल, फक्त थोडं म्हणजे वेळ असते, थोडंसं म्हणजे स्वतःला सावरा फक्त बस. दिवस निघून जातो, दिवस कोणाला थांबलेला नाही आहे.
नाही की तेच म्हणते ना, 2 वर्ष निघून गेली.
अजून अजून 5 एक वर्ष, 5 वर्षानंतर होईन बघा, तुमची दीदी मोठी होईल, तुम्हाला खूप सपोर्ट करेल, खूप शिकल.
हा.
एकदा मुलं 10वीला 9वी जाईपर्यंत त्यांना जरा थोडस समजूस तर मुलांना. मुलगा कितवीला आहे?
मुलगा आठवीला आहे.
8वीला आहे ना? मग झालं, अजून 2 वर्षामध्ये तो 10वीला जाईल.
मग होईल सगळं चांगलं. हां,
हा.
अजून 2-3 वर्षामध्ये तुमच्या हाताखाली येईल तो, कशाला टेन्शन घेता?
देवाने तुम्हाला एवढा खंबीर मुलगा दिलाय ना,
हा, तुम्हाला बघा, तुम्हाला तुमच्यावर जेव्हा म्हणजे एखादा पिक्चर वगैरे काढतात ना, तेव्हा बघा सगळ्यात मोठी भूमिका कोणाला देतात, म्हणजे ऍक्टर मेन ऍक्टिंग कोणाला देतात? हिरोला, हिरोईनला.
हिरोलाच द्यायचं.
मग तुम्हाला हिरोईन बनवले, कळलं? मग तुमच्या घरातली तुम्ही हिरोईन आहेत असं समजा. तुम्हाला तो जे काहीतरी करू शकतो ना त्यालाच देव देतो.
हा, तेच ना.
हा, मग तुम्हाला तेवढं आणि तेवढं सामर्थ्य पण देईन देव तुम्हाला उभा राहण्यासाठी, तुमच्याकडून तेवढं करून घेणार आहे.
तर माणसाला मेन समजलं पाहिजे की प्रत्येकाचं कारण काय, हेतू काय. तर आता जेवण आताच झालं, दुपार झाली आणि मम्मी खूप बिझी होती. रात्रंदिवस मम्मीने ब्लाऊज शिवलेत, पण मी व्हिडिओ अजिबात शूट केला नाही, कारण प्रॉब्लेम असा झाला, मी व्हिडिओ काढल्याशिवाय व्हिडिओ निघतच नाही, कारण जवळ लांब असा कॅमेरा पकडायला लागतो. आणि मम्मीने जे स्टँड आणले ते जेव्हा मशीनला मोटर लावलेली तर तिकडे लावला कॅमेरा की ते थरथर थरथर थर व्हायब्रेशन होते ना मशीन, तर व्हिडिओ हलतो असा असा डायरेक्ट.
व्हिडिओ केलेले डिलीट करून टाकले. नाही, काढलेले डिलीट केले,
तर मम्मीने व्हिडिओ काढलेले डिलीट केले, मग असं झालं, मग 3-4 व्हिडिओ काढलेले डिलीट केलं, प्रॉब्लेम झाला सगळा. मला
स्टिचिंगचे केले होते मी पण डिलीट केले, काय करणार.
टीचिंगचे व्हिडिओ केले होते, मम्मी बोलते आता काय मला विषय असा झाला होता, हे मी चष्मा का लावतो तुम्हाला सांगतो, याच्याने त्रास होत नाही आणि जरा चांगला दिसतो, त्याच्यामुळं काय शायलिंग बिलिंग मारत नाही आपण. दिले डॉक्टर बोलले की काळा घालत जा, आता बाहेर जायचं ना उन्हामध्ये तर घालायचं.
हवा नाही लागली पाहिजे, ऊन नाही लागलं पाहिजे.
मला पण लाज वाटते, हा माझंच मला हसायला येते, पण लावतो जाऊ द्या, काय उन्हामुळं त्रास होतो ना. तर आता
आणि बाहेर गेल्या म्हणते शायनिंग मारतो काय रे.
हा डेंजर विषय, जाऊ द्या. तर विषय असा झाला होता की या व्हिडिओमध्ये बघा, एक व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगला बघितला असेल की मम्मी चपात्या करत होती आणि एक कॉल आलेला. मी त्या ताईंचं नाव बिव काही घेणार नाही, फक्त तुम्हाला एक थोडक्यासाठी थोडंसं सांगतो की <clears throat> यातून म्हणजे एक थोडंसं मला पण शिकायला भेटलं आणि मम्मीला तर मम्मी तर खूप शिकलेलीच आहे पहिल्यापासून, तिला गोष्टी माहिती आहेत. मला या गोष्टीचा वाईट वाटलं, ती गोष्ट पण मी शेअर करणार नाही तुमच्यासाठी, कारण असं कोणाचं कुठं शेअर करायचं नसतं, कारण प्रत्येकाला हां फक्त एक सांगायचा हेतू, त्यांचं नाव बी घेत नाही.
प्रत्येकाची पर्सनल लाईफ असते. आपण
एक कॉल आला होता बस, आणि त्या
त्यांचा नव्हता आला, त्यांनी मेसेज टाकला होता व्हॉट्सअपला, तर मला तो मेसेज वाचून वाईट वाटलं, तर मग मी त्या ताईंना कॉल केला.
हां हां
आणि काही ताईंचे कॉल येऊन जातात, तर मी काही कामामध्ये असले आवाज जर आला नाही मला तर मी परत रिप्लाय लावते.
तर त्या खूप खचून गेल्यात, खूप दुःखामध्ये आहेत, तर त्यांना देव चांगली ईश्वर म्हणजे बुद्धी देव, सामर्थ्य देव, हां
सामर्थ्य देव, सामर्थ्य त्यांना सामर्थ्य देव, उभा राहण्यासाठी ताकद देऊ, त्यांच्या परिवाराला त्यांना बघायचंय तर त्यांना खूप खूप असं देव त्यांना सामर्थ्य पुरू आणि देवाकडं हां चांगलं होते, कारण मुलं लहान आहेत आणि त्यांच्यावर खूप दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आणि वाईट परिस्थितीतून त्यांना बाहेर येऊ दे आणि त्यांचं सगळं चांगलं होऊ द्या.
तर मी ताई व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगन, त्यांना फोनवर तर मला जे काय बोलायचं ते बोलले, पण आता नितीननी जेव्हा आम्ही दोघी बोलत होतो तेव्हा नितीननी आधीच व्हिडिओला सुरुवात केली होती, म्हणून त्यांनी मला दाखवलं. तर मी त्याला बोलले कशाला काढलं, तर तो मला म्हणला की नाही आता मम्मी असू दे, तू बोलत होती मला माहीत नव्हतं. तर त्याने का
ते नाही रे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काय काय असतं ना,
म्हणजे सगळेजण दुःखी येतात, जगामध्ये कोणीच सुखी नाही.
म्हणजे त्या ताईमुळं दुसऱ्याला पण हौसला येईल.
असं
म्हणून त्या त्या उद्देशाने नितीन म्हणतो की मी तो व्हिडिओ काढला, कारण त्याला पण ऐकून वाईट वाटलं.
हां. की तुम्हाला पण बळ येईल काहीतरी, अरे मीच एकटी प्रॉब्लेममध्ये नाही, माझ्यापेक्षा भयंकर प्रॉब्लेममध्ये आहेत.
हा, म्हणजे नुसतं मी जसं माझं रिअल लाईफ दाखवते तसं आता त्यांनी कोणाला दाखवायचं किंवा कोणाला सांगायचं. तर माझा उद्देश हाच की खचून जायचं नाही, रडायचं नाही, लढायचं.
त्यांना वाटत असेल मी एकटे पडते, उलट तुमच्याकडून आम्हाला काहीतरी शिकायला भेटते, आम्ही खुश आहेत, बाकीचे खुश आहेत आणि तुम्ही दुःखामध्ये आहेत. तर असं हां.
तर वाईट वाटतं कुठंतरी, असं वाटलं की त्या ताईंच्या मी जवळ राहत असते तर मी काहीतरी त्यांना हेल्प केली असती, मदत केली असती. दुःखासुखामध्ये जेव्हा काही अडचण येत असते तर मी त्यांच्या घरी गेले असते. पण मी खूप लांब आहे आणि त्या खूप लांब आहेत. तर फक्त एवढंच मी सांगन की त्यांचं नाव वगैरे नाही घेणार, पण त्या सांगली जिल्ह्यातल्या आहेत. आणि खरंच देव करो आणि अशी वेळ कोणावरच नको यायला, कारण त्या खूप मोठ्या प्रसंगामध्ये आहेत आणि त्याच्यातून त्यांना देवाने बाहेर काढू दे लवकर आणि चांगलं त्यांना त्यांच्या मुलांना शिकवण्यासाठी त्यांना चांगलं बळ देव देव बाप्पा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
बरोबर.
आणि अशी वेळ कोणावरच नको यायला. खरंच जी दुःखद घटना घडली त्याबद्दल ताई मला, मी तुमच्यासोबत बोलले पण मला सुद्धा रडायला येत होतं. हां, हेच त्यांचे मिस्टर नाही आहेत आणि लहान लहान मुलं आहेत.
त्याच्यामुळं असं हां.
तर त्या म्हणजे ते ऐकल्यावरच मला खूप कसं तरी वाटलं, कारण सोपं नाही एकाने.
म्हणजे मी आजारी आहे ते पण व्हिडिओ बघतात, तर नितीन पण आजारी आहे आणि त्याची मम्मी एवढे कष्ट करते.
हां, आणि त्यांना जास्त रडायला कसलं आलं की मी त्यांना स्वतःहून कॉल केला म्हणून त्यांना खूप रडायला आलं आणि त्यांना बोलताच येत नव्हतं, त्यांना बोलणं तोंडातून शब्दच निघत नव्हते त्यांच्या, एवढ्या त्या रडत होत्या. असं नाही, मी पण एक सामान्य स्त्री आहे आणि एका स्त्रीने एका स्त्रीचं दुःख जाणून घेतलं पाहिजे. आणि मला खूप एवढं वाईट वाटलं की त्या ताईंशी बोलल्यावर की मी जर जवळ असते तर मी काय त्यांच्यासाठी काहीतरी करू शकले असते. मी काय एवढी मोठी नाही कोणासाठी काही करण्यासारखी, माझी एवढी मोठी परिस्थिती नाही आहे किंवा माझी परिस्थिती चांगली नाही आहे.
बरोबर. आपला चॅनल बिनल चालत असतात चांगला त्याला.
हां, पण खरंच सांगते की मी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी घरात म्हणा किंवा कोणत्या तरी गोष्टीमध्ये मी थोडीशी का होईना त्यांच्यासाठी काहीतरी उपयोगी पडले असते, जवळ राहत असते तर त्यांची काहीतरी मदत केली असती. तर किंवा मी त्यांना बोललं असतं माझ्याकडून 4 दिवसातून माझ्याकडे, 2 दिवसातून माझ्याकडे या जा, थोडासा आधार, किंवा मी 4 दिवसातून एकदा त्यांच्याकडे गेले असते, एवढा आधार देऊ शकले असते मी त्यांना. पण खूप लांब आहेत त्या, तरी पण ताई टेन्शन घेऊ नका, घाबरू नका. आणि मी तुमच्या नेहमी सोबत आहे, नेहमी तुम्हाला सपोर्ट करणार कोणत्या पण गोष्टीमध्ये.
आणि तुम्हाला वाटत असेल लय मोठे युट्यूबर आहे, सबस्क्राईब 32-33 हजार आहेत म्हणजे लय यांना करोडो पैसे येतात, तर तुम्ही त्या चॅनलमध्ये जाऊन बघा, 3-3 हजार 4-4 हजार फक्त येऊ जातात आणि त्यात काय नाही भेटत त्यात.
तर त्या ताईंना पण तसंच वाटलं की त्या, हां, फक्त त्या ताईंना असंच वाटलं की मी एक युट्यूबर आहे आणि याने मला स्वतःहून कॉल केला, तर असं काय नाही, मी पण एक तुमच्यासारखी सामान्य स्त्री आहे आणि व्हिडिओ तुम्ही बघतात, तुम्ही माझी फॅमिली येता आणि माझी फॅमिली कायम तुम्ही राहणार, कोणी पण असू द्या.
हां,
ज्या ताई माझे व्हिडिओ बघतात मनापासून आणि त्यांचं माझं एक नातं निर्माण झालं नवीन.
ज्यांना मिलियनमध्ये येऊ जातात ते नाही कोणाला भाव द्यायचा, आपल्याला एवढं येऊ जात नाही ना, आपल्याला करोडो जरी आले ना तरी आपण भाव नाही खाणार,
माझे माझे कितीही मोठे म्हणजे कितीही मोठा व्हिडिओ चालू द्या, मिलियनमध्ये जाऊ द्या, 10 मिलियन होऊ द्या, 20 मिलियन होऊ द्या, पण तरी आपण जी आपली ज्या जागेवर मी होते त्याच जागेवर राहणार आहे.
कारण चॅनल आज येतं उद्या नाही, त्या चॅनलच्या जेव्हा आपण मोठे आलो का.
हां, त्याची काही गॅरंटी नाही. जसं माणसाची गॅरंटी नाही तशी त्या चॅनलची पण काही गॅरंटी नाही. पण एक म्हणतात ना, एक विश्वास, एक नातं आणि
हां, चॅनलचा उपयोग एवढाच आहे की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो, बस एवढंच, बाकी आम्हालाच घाम गाळा आहे.
हा, आणि तुमचं नामचं त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट झाले, तुमचं नामचं नातं त्याच्यामुळे निर्माण झाले.
हां, तुम्हाला काय माहिती की कुठं राहते, काय कष्ट करते, चॅनलमुळेच कळालं. ही एक चांगली गोष्ट आहे.
हा
सोशल मीडिया चांगल्यासाठी असावं, वाईटासाठी नसावं.
हा, तर प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीला सपोर्ट करा आणि असंच पुढे घेऊन जा. प्रत्येकीला म्हणजे लढायला बळ द्या, एकूण चांगलं बोला. आणि हा, तर आता खूप व्हिडिओ मोठा होतोय आणि आम्हाला जायचं हॉस्पिटलला, कारण नितीनचा अपॉइंटमेंट आहे 3ची आणि आता 2:30 वाजले, तर आपल्याला अर्धाच तास आपल्याकडे बाकी आहे, तर आपल्याला
ते फुल तोडून आण आता, वाजलेच. ते फुल तोडून आण, ते 2-3 आण, तिथं देवा पुढे ठेव आणि चल आता.
हा, आणि चला आता पटकन. तो नाही आला, निखिल नाही आला.
हां, तुम्ही लागा, ते येते आता, त्याला टाईम आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की दुसऱ्यांचं ऐकून आपल्या अंगावरती काटा येतो. आपले दुःख बाजूला राहून दे बाबा, दुसऱ्याचे दुःख लय बेकार बेकार आहेत. कोणाला असे डोळे नाही तर आंधळे आहेत, तरी पण त्यांना वाटतं आम्ही बघावं काय करावं, पण काय करू नाही शकत. किती करोड दिले तरी डोळे येऊ नाही शकत. त्यामुळं लय बेकार कानाला खडा लावला आजपासून. खरंच म्हणजे कोणाला काही बोलायचंच नाही, काय असू दे, आपलं घर भलं काम भलं आणि सगळं आपण आपलं बघायचं. कधीच कोणाला एक चुकून पण कधी कोणाला वाईट बोलायचं नाही. किती प्रसंग वाईट आले तरी आपले आपल्यालाच. तर असंच मला तुमच्याशी बोलायचं होतं. तर आपण जाऊया.
हे बघ आणलंय तो.
तर बघा हिने फुल काढलाय. बघा आता तिथं देवाची इथे ठेव, समोरचा कॅमेरा लावतो.
चला आपल्याला लेट होते.
तर आम्हाला एकदम लेट होतंय, तर आम्ही आता जाणार आहेत. <clears throat> फक्त कमेंट करू नका, मला एवढं सांगायचं आहे प्लीज. तुमच्या पाया पडतो, किती पण पैसा असू दे, कोणाला ना कोणाला मदत करा गरीबाला, तुमचं देवलाही चांगलं करेल, आहे की नाही. तर चला व्हिडिओ इथंच एंड करू. तुम्हाला इथनं काय शिकायला भेटलं आणि मला काय शिकायला भेटलं ते पण तुम्ही सांगा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय बाय, आणि असंच सपोर्ट करत राहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा,
आणि काही चुकलं असेल तर माफ पण करा.
माफ पण करा, असं पण मारा तरी चालेल, नितीन तुमच्यापेक्षा लहानच आहे. चला.